नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भरपूर दिवस राहुलभाई पाटील यांच्या नवीन खरेदीबद्दल अखंड महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा चर्चा चालू आहे की दादाने नक्की कोणता नंदी खरेदी केला आहे. तर मित्रांनो, कालच राहुलदा पाटील यांच्या दावणीमध्ये घोडा शर्यतीतील सर्वात टॉप नंदी चालू चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा एलियन एक हजार एक बघताय पब्लिकने कसा पळतोय. घोडा शर्यतीतील टॉप नंदी राहुलदा पाटील यांच्या दावणीत आला आहे. आणि मित्रांनो, एवढी अपडेट नाही सांगू शकत खरेदी केला आहे की नाही, आधी दादा चेक करतील असं काय मित्रांनो आहे इतका माहिती नाही, परंतु नंदी हा शंभर टक्के दादांच्या दावणीत आला आहे आणि त्याची खरेदीसुद्धा झालीसुद्धा असेल, परंतु प्रॉपर अपडेट आपण देऊ नाही शकत. परंतु दावणीत नंदी आला आहे आणि आज मित्रांनो आपला बिंजोडलासुद्धा एलियन दिसू शकतो. नक्कीच राहुलदाने घेतला तर नक्कीच हा नाव टॉपला नेईल, कारण स्पीडसुद्धा तसाच आहे. परंतु मित्रांनो, याचा स्पीड बघताच नक्कीच दादा याची खरेदी करतील, कारण स्पीडसुद्धा मित्रांनो तसाच आहे. आणि मथुर अपडेटवरती प्रॉपर अपडेट येईलच, त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. परंतु या नंदीचा स्पीड आपण व्हिडिओमार्फत तुम्हाला घोडा शर्यतीमधील स्पीड दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खरेदीबाबत संपूर्ण अपडेट आली तर नक्की सांगेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि कमेंट करा नक्की एलियनसाठी, आज बिंजोडला आपला एलियन दिसू शकतो.